श्रावण महिना लागला की बरेचसे उपवास सण असतात. सणाच्या घाई गडबडीत उपवासासाठी काय पदार्थ बनवावा हा जर प्रश्न तुम्हालाही पडला असेल तर श्रावण महिना लागण्याच्या आधीच हा पदार्थ करून ठेवा, मग कसं महिनाभराचं काम एकदाच होऊन जाईल. तर जास्त वेळ न वाया घालविता लगेच आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करू. तर त्यासाठी इथं मी काय केलं, एक किलो शेंगदाणे घेतले. शेंगदाणे आपल्याला चांगले निवडून घ्यायचे, त्यामध्ये काही कचरा खडा असेल तर तो निघून जातो. आता हे घेतलेले शेंगदाणे लोखंडी कढईमध्ये काढायचेत आणि चांगलं असं मंद आचेवरती खमंग हे शेंगदाणे भाजून घ्यायचेत. शेंगदाणे भाजता वेळेस अजिबात घाई गडबड करायची नाही, चांगले असे मंद आचेवरती भाजून घ्यायचे. त्यामुळे काय होतं, शेंगदाणे आतपर्यंत भाजले जातात. इथं तुम्हाला दिसत असेल सात ते आठ मिनिटातच मस्त असे शेंगदाणे आतपर्यंत भाजले गेले. आता आपल्याला हे शेंगदाणे कढईमध्येच ठेवायचेत आणि पूर्ण थंड करून घ्यायचेत. आता हे शेंगदाणे पूर्ण थंड होत आहेत तोपर्यंत गुळाचं प्रमाण कसं घ्यायचं ते पाहूयात. तर त्यासाठी इथं आपल्याला काय करायचंय, पाऊण किलो गूळ घ्यायचा आहे. जर का तुम्हाला वजनी प्रमाण घ्यायचं नसेल तर ज्या भांड्याने तुम्ही शेंगदाणे मोजाल त्याच भांड्याने बरोबर अर्ध भांड आपल्याला गूळ घ्यायचा आहे. फक्त घेता वेळेस तो बारीक करून घ्यायचा. तर आता आपले हे शेंगदाणे पूर्ण थंड झाले. आता हे शेंगदाणे वाटता वेळेस एका वेळेसच वाटल्या जाणार नाही, त्यामुळे अर्धे शेंगदाणे आधी वाटून घ्यायचेत. तर साधारणतः तीन मूठ शेंगदाणे ह्या मिक्सरच्या भांड्यात काढले. वाटता वेळेस सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर का तुम्ही शेंगदाणे खूप बारीक केले तर शेंगदाण्याचा एकदम लगदा होऊन जाईल आणि मस्त असे दाणेदार आपले लाडू तयार होणार नाही. तर इथं तुम्हाला दिसत असेल हलकंसं हे बारीक करून घेतलं. आता ह्यामध्ये आपल्याला जो आपण बारीक करून घेतलेला गूळ आहे तो घालायचा आहे. अर्धा गूळ ह्यामध्ये घातला आणि जो बाकीचा गूळ आहे तो बाकीच्या शेंगदाण्याबरोबर असाच आपल्याला वाटून घ्यायचा आहे. आता इथं गूळ घालून झाल्यावरती झाकण लावलं आणि गूळ मिक्स होईल एवढंच आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता इथं आपलं मस्त असं हे लाडूचं मिश्रण तयार झालं. लगेच एका मोठ्या थाळीमध्ये काढून घ्यायचं. बाकीचं सुद्धा लाडूचं मिश्रण अशाच पद्धतीने करून घ्यायचं. तर इथं सगळंच लाडूचं मिश्रण माझं तयार झालं. व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. तर हे लाडू करता वेळेस आपण एकही थेंब तुपाचा वापर करणार नाहीये, त्यामुळे हे लाडू आरामशीर महिनाभर टिकतात. तर इथं तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित हे लाडूचं मिश्रण एकजीव करून घेतलं. लगेच आपल्याला लाडू वळून घ्यायचे. तर हे लाडू मी साधारणतः मध्यम साईजचे करून घेतले. तुम्हाला मोठे किंवा छोटे तुमच्या अंदाजानुसार हे लाडू वळून घेऊ शकता. तर इथं तुम्हाला दिसत असेल अजिबात आपण तुपाचा वापर केला नाहीये तरी सुद्धा मस्त असा लाडू वळला गेला. बाकीचे सुद्धा अशाच पद्धतीने वळून घ्यायचे. तर इथं आपण एक किलो शेंगदाणे आणि पाऊण किलो गूळ घेतला, तर त्या प्रमाणात बरोबर माझे चाळीस लाडू झाले.
तर हे सगळेच लाडू माझे वळून झाले. तुम्हाला एक लाडू मी फोडून दाखवते. किती खुसखुशीत दाणेदार हा आपला लाडू तयार झालाय. अजिबात आपण तुपाचा वापर सुद्धा केला नाहीये. तर तुम्ही कशाची वाट पाहताय? श्रावण महिना लागण्याच्या आधीच हे लाडू करून ठेवा, म्हणजे कसं महिनाभराचं काम एकदाच होऊन जाईल. माझी तर उपवासाची सोय झाली. तर मग तुम्ही कधी ट्राय करतायत हे पौष्टिक असणारे शेंगदाण्याचे लाडू ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया तशाच एका नवीन साध्या सोप्या paramparik recipe बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.